यांनी चालू वर्ष वर्षापासून शिक्षकांचा सहभाग वाढवलेला आहे त्यामुळं त्यांचा सहभाग आहे कृपा करून स्टेजच्या पाठीमागे पाठीमागे सगळ्यांनी आता आपल्या समोर येत आहे कागल शिक्षण विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर अंतर्गत शिक्षण विभाग पंचायत समिती कागलची शिक्षक बंधू भगिनीची टीम सादर करत आहेत महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचे समृद्ध कोलण बंधू आणि भगिनीनो आमचा प्रत्येक सण म्हणजे संस्काराचा मेवा आणि मानवतेचा ठेवा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने आणि थोर संतांच्या राष्ट्र आहे याच सुजराम सुताम महाराष्ट्राच्या काही निवडत सण संस्कृतींच दर्शन होत आहे घडवण्यासाठी येत आहे शिक्षण विभाग पंचायत समिती कागलची ही टीम दर्शन संस्कृतीच

मराठी मराठंची अस्मिता म्हणजे ही महाराष्ट्रची अस्मिता सूर्य तिरीमाती पराक्रमी संदेशीली सूर्य तिरीमाती पराक्रमी संदेशीली

ऑप स्टुडंट्स लाइक बट टीचर्स आर अ गुड इंडिकेटर ऑफ स्टुडंट्स लाइक या ठिकाणी हवापेणीचा नाटक सुद्धा आता संपूर्णत यायला लागले आहे आता सोशल मीडियावर राहणं लोक पसंत करतात पण आज देखील महाराष्ट्रामध्ये ही संस्कृती जपली जाते गणपती बाप्पा जय शिवाजी गणपती बाप्पा अर्थ ना आपल्या सर्वांचं आराध्य दैवत ज्या केल्या महाराष्ट्र दर्शन ठेवतो सगळ्या धर्माचे लोक एकत्र येऊन ज्यावेळेला साजरा करतात त्यावेळेला एका वेगळ्या माणूस तिचं दर्शन टाळ्या बाजू आपण जरा हे वेगळं दर्शन आहे माणूस तिचं सर्व छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराजांच स्वराज्य वाटलं आणि आज आपण साभी म्हणणं चालतोय छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज केर हर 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 पूर्ण झाले असे सेकंद